नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे चकुल्या. तर इथं तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत मी, मुगाची, मसूरची आणि तुरीची. ही कुकरला लावून ह्याच्या शिट्ट्या करून घेते, डाळ शिजवून घेते. आता डाळ शिजते. इथं मी परातीत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात 2 चमचे बेसनचे पीठ टाकून घेते. आणि तो ओवा, जिरा, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडीशी हिंग. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. थोडंसं तेल. आता हे सगळं मिक्स करून आता हे थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट असं मळून घेते. आता मळून घेतलेलं आहे. आता हे असं झाकून ठेवते. आता डाळ पण शिजून झालेली आहे. इथं मी पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल ओतून घेतलं आहे. आता मोहरी टाकून घेते. जिरे, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. जसा कढीपत्ता, थोडीशी हिंग, लसूण तांबूस भाजून झालेला आहे. हे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे, ती टाकून घेते. 2 मिनटं परतून घेते. थोडीशी धणे आणि जिरेची पावडर आहे, घरचा मसाला.
काश्मीरी लाल मिरची पावडर, परतून घेते. इथे डाळीमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून घेते. आणि 5 मिनटं खळाखळा उकळून देते. आता कणकेतले गोळा काढून घेतला आहे मी. आता लाटून घेते. आता लाटून घेतलं आहे मी असं चपातीसारखं. आता हे जे काप करून घेते कापण्यासारखे. अशा पट्ट्या करून अशा तोडून टाकल्या तरी चालतात, किंवा मग असे यालाच काप देऊन घेतले तरी चालते. गडबड असेल तर मी सरळ पट्ट्याच टाकते काढून. आता अशा सगळ्या करून घेते. 5-10 मिनटं चांगलं मी असं शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यात ह्या सोडून घेते चकुल्या. जरा सोडल्या की अशा हलवून घ्यायच्या आणि पुन्हा दुसऱ्या सोडायच्या. आता अशाच प्रकारे मी सगळ्या सोडून घेते. आता सगळ्या टाकून घेतले. आता एक 5-10 मिनटं शिजवून घेते बारीक गॅसवरती. अशा प्रकारे 10 मिनटं चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. तयार झाले आपल्या चकुल्या. तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.